Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. गडचिरोली जिल्ह्यातील रेपनपल्ली वनपरिक्षेत्रातील राजारामच्या जंगल परिसरात रानटी हत्तीचा धुमाकूळ, सतर्क राहण्याचे नागरिकांना आवाहन. कोतागुडम येथे घराची व पानटपरीचे नुकसान. रानटी हत्तीच्या वन विभागाने त्वरित बंदोबस्त करावे, माजी सभापती भास्कर तलांडे यांची मागणी. अहेरी तालुक्यातील रेपनपल्ली वनपरिक्षेत्रातील राजारामच्या जंगल परिसरात रानटी हत्तीने नागरी वस्तीत घुसून धुमाकूळ घातला आहे. तेलंगणा राज्यात दोन शेतकऱ्यांचा बळी घेऊन या रानटी हत्तीने प्राणहिता नदी ओलांडून पेद्दा वटामार्गे अहेरी तालुक्यातील रेपनपल्ली वनपरिक्षेत्र जंगलात दाखल झाला आहे. यावेळी सिरोंचा वन विभागाचे उपवनरक्षक पूनम पाटे यांच्या मार्गदर्शनाखाली व नेतृत्वाखाली कमलापूरचे वनपरिक्षेत्र अधिकारी नरेश व रेपनपल्लीचे संजोग खरतडे यांचे पथक रात्रंदिवस अलर्ट मोडवर आहेत. सध्या या हत्तीचे राजाराम नियतक्षेत्रात रानटी हत्तीचे वावर असल्याने कुठल्याही प्रकारचे हानी किंवा नुकसान होऊ नये म्हणून गावागावात सजग व सतर्कतेकरिता रात्रंदिवस वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी व वनमजूर यांनी दवंडी देणे गाडीने अलाउन्स करून सतर्क करीत आहेत. रानटी हत्ती रेपनपल्ली वनपरिक्षेत्र जंगलात येऊन पाच सहा दिवस झाल्याने सदर हत्तीने रात्री नऊ वाजून सोळा मिनिटांनी जंगल परिसरातून बुर्दीगुडम आणि त्यानंतर राजाराम जंगल परिसरातील कोत्तागुडम येथे रात्री एक वाजून तीस मिनिटांनी दाखल झाला आहे. कोतागुडम येथील जुने परशुराम सीताराम सोयाम यांच्या पानटपरीचे मोठ्या प्रमाणात नुकसान करून घरात असलेल्या धान खाऊन घराची नुकसान केली असून घराच्या बाजूला अंगणात कुटुंब व मंडपावर घरातील व नातेवाईक झोपून होते. यावेळी हे कुटुंब हत्ती पाहून पळून गेले व गावात झोपून असलेल्या सर्व कुटुंबांना सतर्क केले. हत्ती गावाच्या मध्य रस्त्यातून मार्गक्रम करत गेला, मात्र दुसऱ्या कोणाच्याही नुकसान केले नाही. सदर बाब वन अधिकारी व वन कर्मचारी यांना माहिती होताच पथके जंगलात हत्ती शोध मोहीम राबवित आहेत. जंगलात शोध मोहिमेत हत्तीचे विष्ठा व पायखुणा आढळून येत आहेत. राजाराम नियतक्षेत्रातील जंगल डोंगर दऱ्याने व्यापलेला असल्याने हत्ती शोधाकरिता वनाधिकारी व कर्मचारी यांनी अत्याधुनिक यंत्रे जसे ड्रोन कॅमेऱ्याचा वापर करीत असतानाही वन कर्मचाऱ्यांचे चांगलेच दमछाक होत असून तरी आपले कार्य मोठ्या जिकरीने करीत आहेत. वन अधिकारी पेट्रोलिंग करते चोवीस तास जंगलात फिरताना दिसत आहेत, मात्र सदर रानटी हत्तीने डोंगर दऱ्याचा आसरा घेत डोंगर पायथ्याशी आपला तळ ठोकाला आहे.
या शोध पथकात सिरोंचा उपवनसंरक्षक पूनम पाटे, कमलापूरचे वनपरिक्षेत्र अधिकारी नरेश छके, रेपनपल्लीचे वनपरिक्षेत्र अधिकारी संजोग खरतड, राजाराम क्षेत्र सहाय्यक लक्ष्मण मडावी, क्षेत्र सहाय्यक बोर्डीगुडमचे इप्पाला तसेच वनरक्षक गोकुलवार, सोयाम नरोटे, आनेम टेकाम, आतला, बनसोड सह रेपनपल्ली व कमलापूर वनपरिक्षेत्राचे सर्व वनरक्षक व वनमजूर या शोध मोहिमेत सहभागी झाले आहेत. याबाबत अहेरी पंचायत समितीचे माजी सभापती भास्कर तलांडे यांना माहिती होताच त्यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली व वनविभागाकडून त्वरित आर्थिक मदत करून रानटी हत्तीचा बंदोबस्त करावे अशी मागणी केली. यावेळी खांदरचे माजी उपसरपंच गुरुदास पेंदाम, भगवान मडावी, नारू पेंदाम सह गावकरी उपस्थित होते.